श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर स्वागत करते आणि महाराजांच्या चरणी प्रार्थना करते की तुम्ही माझ्याकडून जी सेवा करून घेताय आणि तुमच्या भक्तांपर्यंत ती सेवा तुम्ही पोहोचवतायत याची मी खूप तुम्हाला आभारी आहे, मी तुमची ऋणी आहे अशी प्रार्थना मी आपल्या महाराजांच्या चरणी करते. आणि आजचा व्हिडिओ मी याच्यासाठी करणार आहे की आपण नित्यसेवा कशी करायला हवी आणि नित्यसेवा प्रत्यक्षात मी तुम्हाला करून दाखवणार आहे. काही जास्त वेळ न लागता झटपट लवकरच ही सेवा होत असते. आपण दिवसभरामध्ये आपण एक वेळेस तरी महाराजांना अर्धा एक तासाचा टाइम देऊन आपण ती सेवा करायला हवी, जेणेकरून जे आपल्या जीवनचर्यामधील जे काही प्रश्न असतात ते प्रश्न महाराज सोडवत असतात. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं आता देवपूजा करून घेतलेली आहे आणि महाराजांच्या स्तवनने मी या सेवेला सुरुवात करणार आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला हात जोडून बसायचा आहे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुवे नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पुण्य दत्तावतार दिगंबरे यतिवरे स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवाच वंदन कंठा टोपीच माला दंड कमल धरू कटाक्ष रक्षक त्रैगुणरहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्त वसल्ले कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारकम पाई माम पाई माम. आता करूया प्रार्थना. जय जयाची अगरणा परंपरा केवल्ये सदना ब्रह्मानंदा यतिवरा जय जयाची पुराण पुरुषा लोकपाल सर्वशा अनंत ब्रह्मांडीशा वेदवंदा जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुणालया भक्त जन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूच वसुंधरा पूर्ण चंद्रे सूर्य तूच पे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टादिलागी पालक समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि दैवता तूच समर्थ निचय जगमानी स्थिर तूच व्यापिले समग्र लागी अति मध्याग्र कोठे नसे पाहता असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वशा वेदांच्या तर्कशास्त्रे शास्त्र ते नावरे विष्णू शंकरे कसरे कुठे झाले सर्वही. मी केवळ आपली अल्पमती करू किंवा आपली स्तुती सहस्रमुखी निश्चिती चिन्हल्या काती वर्णिता रूढ ठेविला चरणी माता रक्षावे श्री समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जी आपल्या मना कृपा समृद्धी आमिना आशय देई सदैव पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसून लोकी सौख्य देऊन परलोकी साधन करावे. दुस्तार हा भवसागर याचे पावाया पहिली तीर तन्मी चरणी साचार प्राप्त व्हावे मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती बोली नाना न बाधो तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान निवृत्ती निरसून ज्ञान अर्के हृदय प्रकटपे. शांती मनी सदा वसो उथा अभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भव दुःख हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो उथा विषयाची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम त्याने ववा सुगम दुर्गम भव पंथ.
व्यवहारी वर्तता न पडे भ्रांती चिंता, अंगी न यावी असत्यता, सत्य विजयी सर्वदा. अर्पोर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबून इतके द्यावे वरदान, कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राचीन तव नामामृत, प्रपंच आणि परमात्मा त्याने सुगम लांगी. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझे अटाई वाळता मी पणाची नसेची, माझे अटाई वाळता मी पणाची नसेची, माझे अटाई वाळता मी पणाची नसेची. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. आपण ही महाराजांची प्रार्थना किंवा स्तवन घेऊन आपण या महाराजांना आपण प्रसन्न करत असतो प्रार्थनेने. त्यानंतर आपल्याला अकरा माळी करायची आहे. तर मी आता इथं माळेला सुरुवात करते. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. एक माळ झाल्यावर आपल्याला माळ पलटून घ्यायची आहे आणि परत श्री गणेशाय नमः म्हणून माळेला सुरुवात करायची आहे. अशा आपल्याला अकरा माळी करायची आहे. इथं जर मी केलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी फक्त तुम्हाला इथं एक माळ करून दाखवली, पण आपल्याला अकरा माळी ह्या नित्यनेमाने करायच्या आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांचा ग्रंथ आहे जो हा स्वामी चरित्र सारामृत आहे, म्हणजे समर्थांच्या जीवनावर आधारित. आपण जसं जसं एक एक ग्रंथ वाचत असतो, एक एक अध्याय आपण याच्यातनं वाचत असतो, तर आपल्याला महाराज नवीन प्रेरणा देत असतात आणि त्याच्यामधून आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळतं. या स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला रोज तीन अध्याय वाचायचे आहे. स्तवन आणि महाराजांची प्रार्थना झाल्यावर महाराजांना आपल्याला हे अध्याय त्यांच्यासमोर बसून एकचित्तेने आणि शांततेने याचं पठण करायचं आहे. श्री गणेशाय नमः. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेव गुरुवे नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबरे यतिवरे स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकं नित्यं विमलमचलं सर्वादि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवच वंदन कटा टोपीच माला दंड कमाल धरू कटाक्ष रक्षक त्रय गुणरहित त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगी श्री स्वामी समर्थ अवतारम धारकम पाही माम पाही माम. जय जय श्री सागर विलासा माये चक्र चालका अविनाशा शेषशयना अनंतवेशा अनुमातीता अनंता जो सकळ विश्वासा जाणीता समुद्र कन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता करता आम्ही नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवंदन शिवकुमार एकदंत परिषधर अग्मय लीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करूया मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निरुग्ने व्हावे हे जिचा वर प्रसाद मिळता मूड पडती होती तत्वता सकळ काव्यार्थ येता हाती ती ब्रह्मसुतान मेली जो का अज्ञातिमिरनाशक अविखान छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाश विद्यादायक गुरुवर्य तेही असती माता पिता तैसे श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला धर्मस्थापना करणे युग युगी अवतार घेणे नाना विधी वेश नटणे जगतपती कर्तव्य मग घेत असे अवतार प्रत्यक्ष जगा त्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जाती कोणत्या कुळी कोणा वर्णाश्र धर्मा कुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे प्रसिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविला नाना विधी मनोरथ पुरविले त्यासी साष्टांग नमुनी कर प्रार्थना जोडूनी आपल्या विख्यात महती जनी गावायचे योजिले. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझे अटैवाता मी पणाची नसेची ऐसी स्तुती ऐसी एकूण या स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी उभय देती वरदा हस्त करुणी. आता नमो साधुवृंदन ज्यासी नाही भेदाभेद जे सातोमुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुकुलवंटास नमिविले कवी कालिदासास ज्याची नाट्य रचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर वामन यांनी ग्रंथ रचला पाहुनी ज्ञाते डोलविती मनी तया चरण नमियले. ईश्वर चरणी जडले चित्त ऐसे तुकाराम अधिक भक्त ग्रंथ आंबी नमुतया वर प्रसाद कारणे अहो तुम्ही संतजनी मददिनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथ रचना करवावी. आता करुणा मन जे का श्रोतया विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. पर हे अमृत जाणुनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी संस्कृत वाणी ती कळेना पाहावे. स्वामींच्या लीला बहुत असती या प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रासा. ताम्या वेदातुनी पाही अनमोल मुक्त फळे घेतले काही द्यावया मानसुज्ञानी अनुमान ना काही करावा.
इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समत आदर भक्त परिस्वत प्रथम अध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत मंगल चरम नाम प्रथम अध्याय गोडहा. श्री शंकराचरणार्पण नमस्तु. श्रीपाद श्री वल्लभ चरणार्पण नमस्तु. श्री गणेशाय नमः. अध्याय दुसरा. कामना धरुणी जे जे भक्ती होय त्यांची मनोरथ पूर्ती तैसे निष्काम भक्ता प्रती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोट माझारी राजाप्पा मोदी यांच्या घरी बसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी विशिष्टित. साहेब कोणी कलकत्ताचा हेतू दर्श हेतू धरणी दर्शनाचा पातला त्या दिवशी साचा आधार तयांचा केला की त्या सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचवले तीन खुर्च्या आणूनी बाहेरी मांडा म्हणे एके हरी. दोघे बेसुनी दोयेवरी तिसरी वर बेसले आपण. पाहुणी समर्थांचे तेज उभयतासी वाटे चोज. साहेब प्रश्न केला सहज आपण आला कोठुनी? स्वामींनी हस्यमुख करुणी उत्तर दिले तया लागुनी आम्ही कर्दळी वनातुनी प्रथम आरंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरे नगर देखील अपूर्व बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगास्थाट पावन नाना तीर्थ हिंडून हरिद्वारपती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलं तीर्थ समग्र ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखील. मग तेथून सहज गती पातलो गोदावरी प्रती तियेचे महाप्रकाती पूर्णावृत्ती वर्णिली. केले गोदावरीचे स्नान थळे पाहिले परम पावन. काही दिवस फिरून हैदराबादासी पातलो. येऊनी मंगळवेळास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास सोयेच्छेने राहिलो. तदंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून सोयेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ देश हिंडून सकळ सोलापुरी पातलो. तेथे काही दिवस काही महिने वास केला सोयेच्छेने अक्कलकोटी तया प्रती तेथून या झाले. तयापासून या नगरात आनंद हो नांदत ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासून. द्वाद वर्ष मंगळवेळा प्रती राहती स्वामी राजे येती परित्यास्तती निवृत्ती प्रशस्ती विशेष त्याची न झाली. दर्शन येता साधू दिगंबर लीला विग्रही अत्रिकुमार कमरेवर ठेवून कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समर्थ सदा परिसोत भवतुते अध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली चरणार्पण नमस्तु. श्री गणेशाय नमः. अध्याय तिसरा. धन्य धन्य हे जगती ज्याची स्वामी चरणी ज्याची भक्ती त्यासी नाही पुनरुती पद पावल कैवल्य विनाकारकी स्वामी मूर्ती लोका चमत्कार दावती. काही वर्षे करून वस्ती मंगळवेळेस सोडिले. मोडा माझी वास्तव करती आपा टोळापे झाले भक्ते तेथे संकल्प वृत्त अल्पमती केवी वर्णू. सेवे घेऊन या स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी अर्ध मार्गावरून टोळसी मागे परतणे भाग पडे. टोळ गेली या परतुनी स्वामी चालले उठूनी बहुत वर्जले सेवेकरांनी नच मानिले त्या. तेथून या निघालो अक्कलकोटी त्या प्रती ग्रामद्वारी बेसले येती राजसोयेचेने. तेथे एक अवधरी तो करी यांची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पुण्यवर्ण निश्चिती आले चोडापा गृहप्रती स्वामी जाणून ईश्वर मूर्ती चोडप्पा करी आदर. योगा योगाधिक काही चोपाळ्याने केले नाही परमभक्ती पाही स्वामी आले सदनाते तयांची देखुनी भक्ती स्वामी तेथे भोजन करती तेव्हा चोपड्याच्या चित्ती आनंद झाला बहुसाड. तयापासून तयाच्या घरी राहिले स्वामी राज अवतारी दिवसेंदिवस चाकरी करी चोपाळ्या अधिक अधिक. तेव्हा राज अधिकारी मालोजी गादीवरी दक्ष असून कारभारी परमज्ञानी असती ते. चोपाळ्यांचे गृहपती आले कोणी एक येती लोका चमत्कार धावती गावात मात पसरली.
लोकामादी पसरली मात. नृपासी कडला वृत्तांत की आपल्या नगरात येती विख्यात पातले. वार्ता ऐसी एकूणी राव बोलला काय वाणी गावात येती येऊनी दिवस फार झाले. परी आम्हा श्रुत नाही अजवर झाले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया येतीवर्या. परी ते केवळ अंतर अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी जे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शन. राव मुखातून वाणी निघाली तेथेच येती मूर्ती पुढे ठेली. सबल सगा चकित झाली मग मती गुंगली रायाची खून पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी अभक्ती पडून गेली दुरी चरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली समस्त पाऊली वंदिली. सोळ उपचारे पूजली स्वामी मूर्तीनुपराये. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समर्थ सदा प्रेमळ भक्त परिसरे तुते अध्याय गोडा. श्री स्वामी राजचरणार्पण नमस्तु. श्री तू शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट प्रवेश नगर तुते अध्याय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली चरणार्पण नमस्तु. अशा प्रकारे आपल्याला तीन अध्यायांचं पठण करायचं आहे एका दिवसाला आणि परत दुसऱ्या दिवशी आपल्याला ही सगळी सेवा घेऊन अकरा माळी करून चौथ्या अध्यायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि तुमच्याजवळ जर टाइम असेल तर कालभैरव अष्टक आणि आपल्याला तारक मंत्र घ्यायचा आहे. कालभैरव अष्टक म्हणजे देवराज सेवेमान तो मंत्र आपल्याला घ्यायचा आहे. आणि तारक मंत्र म्हणजे निशंक होई रे मना निर्भय होई रे मना. हा तारक मंत्र असा मंत्र आहे की आपण किती जरी मोठ्या संकटामध्ये असलो तर त्या संकटातून आपल्याला हा तारक मंत्र बाहेर पडण्याची शक्ती देत असतो. दिवसभरातून केव्हाही चालता बोलता उठता बसता तुम्ही केव्हाही या तारक मंत्राचं पठण करू शकता, श्रवण करू शकता. खरंच मनाला प्रसन्न करणारा हा मंत्र आहे. आणि आपलं आता स्वामी चरित्राचे तीन अध्यायांचं पठण झालेलं आहे, अकरा माळी देखील आपल्याला झालेला आहे. तर तुम्ही तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये दोन सेवा देखील ऍड करू शकता, त्या म्हणजे तारक मंत्र आणि कालभैरव अष्टक. हे जर आपण पठण केलं तर याचे बी आपल्याला फायदेच होत असतात. ही सेवा झाल्यावर आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझी जी सेवा झाली आहे ती मी तुझ्या चरणी अर्पण करते आणि अशीच अखंडित रोज नित्य नियमाने माझ्याकडनं सेवा करून घे, अशी प्रार्थना मी तुम्हाला करते. आणि आपल्याला प्रार्थना घेऊन सेवा कंप्लीट करायची आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. अशा प्रकारे आपल्याला नित्यसेवा करायची आहे. आणि तुम्हाला जर हा नित्यसेवेचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आणि तुमचे जे कुटुंबामधील सदस्य असतील त्यांना नित्यसेवा कशी करायची ही माहिती जर त्यांना माहित नसेल तर हा व्हिडिओ त्यांना देखील शेअर करा. म्हणजेच त्यांच्या जीवनामध्ये जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आपले महाराज सोडवतील आणि त्यांच्यापर्यंत देखील महाराजांची सेवा पोहोचेल. झालेली सेवा मी माझ्या महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.